नाश्त्याला असं हे छान कुरकुरीत भेटलं तर आपल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. तर आज आपण कच्च्या बटाट्यापासून एकदम कुरकुरीत खुसखुशीत झटपट होणारा एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. कोणतीही पूर्वतयारी नाही, अगदी 15 ते 20 मिनिटात सगळ्या कुटुंबासाठी पोटभर हा नाश्ता तुम्ही तयार करू शकता. आता हे तुम्ही एकदाच बनवून ठेवलं की 2 दिवस व्यवस्थित राहतं. प्रवासाला नेऊ शकता, मुलांना डब्याला देऊ शकता, अगदी सकाळी संध्याकाळच्या नाश्त्याला खाऊ शकता. तुम्हाला कळेल अशा साध्या सोप्या भाषेत रेसिपी शेअर केलेली आहे, शिवाय भरपूर टिप्स सुद्धा दिलेले आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर आजचा हा झटपट कच्च्या बटाट्यापासून नाश्ता बनवण्यासाठी इथे आपण एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा त्याची सालं काढून पाण्यामध्ये काढून घेतलाय, जेणेकरून हा काळा पडू नये किंवा एक्स्ट्रा जे स्टार्च वगैरे असतं ते सगळं पाण्यामध्ये निघून जावं. आता घरामध्ये लहान मोठी जशी किसणी असेल त्यावर हा बटाटा तुम्हाला किसून घ्यायचा आहे. आता तुम्हा सगळ्यांनाच माहिती असेल बटाट्यामध्ये खूप जास्त प्रमाणात स्टार्च असतं आणि ह्या स्टार्चमुळेच आपलं वजन वाढत असतं. म्हणून काय करायचं, एक 2 ते 3 पाण्याने चांगलं चोळून चोळून बटाटा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही भाजीला जरी बटाटा वगैरे वापरत असाल तरी फोडी केल्यानंतर पाण्यामध्ये काढून ठेवायचं आहे. असं केलं की बटाट्यामधलं जे स्टार्च काही असतं ते तळाला जाऊन बसतं. बटाट्यामुळे वात होतो किंवा वजन वाढतं ते स्टार्चमुळेच, म्हणून स्टार्च आपल्याला काढून टाकायचं आहे. तर असा हा बटाटा आपण 2 पाण्याने स्वच्छ चोळून चोळून धुवून घेतला आहे, म्हणजे हा काळासुद्धा पडणार नाही आणि यातलं सगळं स्टार्च निघून गेल्यामुळे आपल्याला बाधणारसुद्धा नाही. तर कच्च्या बटाट्यापासून जेव्हाही तुम्ही वेगवेगळे प्रकार करता असं हे स्वच्छ धुवून नंतर तुम्हाला वापरायचं आहे. आता यामध्ये एक 4 ते 5 किसून घेतलेला आपण गाजर घेतलंय. जर घरामध्ये असेल तरच वापरायचं आहे, नसेल तर स्किप केलं तरीसुद्धा चालू शकेल. सोबतच इथे आपण एक 2 ते 3 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. तुम्ही थोडा पालक चिरून घातला तरीसुद्धा चालू शकेल. एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये 8-10 लसणाच्या पाकळ्या ठेचून चिरून घेतलेल्या आहे. शक्यतो लसूण इथे आपल्याला ताजं घालायचं आहे. अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे, चमचाभर पांढरे तीळ घेतलेले आहे. जर घरामध्ये उपलब्ध असेल तर अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे, नसेल तर रोजच्या वापरातलं साठवणीचा अर्धा चमचा तिखट वापरू शकता. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता ही सगळी जिन्नस सुरुवातीला बटाट्याला चांगली आपण चोळून घेणार आहोत. आता तुमच्यापैकी ज्यांना कोणाला बटाटा चालत नसेल किंवा खायचं नसेल तर याऐवजी दुधी भोपळा तुम्ही असा हा चिरून थोडासा पिळून यामध्ये घेतला किंवा कोहळं असतं ते घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तर अगदी बेसिक जिन्नस आपण यामध्ये वापरलेले आहे. वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून तुम्ही यामध्ये वापरू शकता, आणखीन जास्त हे पौष्टिक ठरेल. मेजरिंग कपने 1 कप किंवा 200 ग्रॅम प्रमाणात इथे आपण बारीक रवा घेतलेला आहे. रव्याऐवजी 1.5 कप तुम्ही इथे ज्वारीचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आता ज्या कपने 1 कप रवा त्याच कपने पाव कप आपण इथे डाळीचं पीठ घेतलंय. मूग डाळीचं पीठ घेऊ शकता, चणा डाळीचं पीठ जे घरामध्ये उपलब्ध असेल ते पीठ तुम्ही इथे वापरू शकता. रव्यामुळे हा पदार्थ छान कुरकुरीत होतो, डाळीच्या पिठामुळे छान खुसखुशीत होतो. डायबिटीस वगैरे तुम्हाला असेल तर याऐवजी दुधी भोपळा थोडासा पिळून त्यामध्ये ज्वारीचं पीठ, डाळीचं पीठ असं करून तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता.
तसं हे सगळी जिन्नस आपण छान एकजीव करून घेतलेलं आहे. असं हे मिश्रण तुम्ही आदल्या दिवशी रात्री फ्रीजमध्ये करून ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. जे आयत्या वेळेस तुम्हाला बनवायचं आहे थोडंसं पाणी घालून कणकेच्या गोळ्याप्रमाणे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण लगेचच करतो आहोत म्हणून साधारणतः एक 5-6 चमचे साधं पाणी घातलेलं आहे आणि असा छान कणकेच्या गोळ्याप्रमाणे पीठ मळून घेतलेलं आहे. असा गोळा तयार झाला की पटकन याचे पदार्थ केले तरी सुद्धा चालू शकेल. तर रवासुद्धा गव्हाच्या पिठापासूनच तयार होतो म्हणून शरीरासाठी आपल्या हेल्दी आहे, आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये उपलब्ध असतो. असं हे पीठ आपण छान भिजवून घेतलेलं आहे. अगदी 5-6 चमचेच आपल्याला इथे पाणी लागलेलं आहे. आता पटकन आपण याचे पदार्थ बनवायला घेऊया. तर याचे आपण सम 2 भाग करून घेतलेले आहे. हाताला थोडंसं तेल लावून हे केलं तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे हाताला रवा चिटकून बसणार नाही. असा गोळा झाला की पटकन आपण हे लाटायला घेणार आहोत. गरजेपुरतं थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरू शकता आणि छान जाडसर आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर भाकरीप्रमाणे हाताने थापून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल किंवा लाटण्याने असं हे लाटून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. फार जास्त जाड नाही, फार जास्त पातळ नाही, सेमी पातळ आपण अशी लाटून घेतलेली आहे. म्हणजे नेहमी पुरी कशी करतो त्या पुरीपेक्षा थोडं जाड आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अर्धा इंच आपण लाटून घेतलेलं आहे. आता घरातली एखादी कोणतीही वाटी घ्या आणि त्याने असे या छोट्या छोट्या आपल्याला कटलेटप्रमाणे पुऱ्या काढून घ्यायच्या आहे. तुमच्याकडे अगदी छोट्या छोट्या वाट्या असतील तर त्याने सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं आवडेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला शेप देऊ शकता. तर पोळी जितकी मोठी लाटाल तितकं तुमचं हे छान पटकन होईल. तर असं हे आपण गोल वाटीच्या आकाराप्रमाणे करून घेतलेलं आहे. असं तुम्हाला करायचं नसेल तर सिम्पली सेम पोळी लाटायची आहे आणि ट्रायंगल शेपमध्ये असतं ना तसं सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे मुलांना असे वेगवेगळे शेप खूप जास्त आवडतात, मुलांसाठी तुम्ही असं हे नक्की करून बघा. आपण फक्त गोल करून घेतलेलं आहे, जी अगदी प्रत्येकाला जमणारी साधी सोपी पद्धत आहे. तेल गरम करून घेतल्याने तेलामध्ये छान खरपूस एक 7 ते 8 मिनिटं आपण तळून घेणार आहोत. आपण यामध्ये घातलेली सगळी जिन्नस कच्ची असल्यामुळे याला चांगलं खरपूस तळून घेणं गरजेचं आहे. म्हणून सुरुवातीला मोठ्या आचेवर 2 मिनिटं थोडेसे बुडबुडे कमी होईपर्यंत केलेलं आहे. नंतर बाजू उलटून घेतलेली आहे आणि मध्यम आचेवर दुसऱ्या बाजूने एक 5-6 मिनिटं आपण छान तळून घेणार आहोत. तर बाजू उलटून साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं झालेली आहे आणि रंग हलकासा बदललेला आहे. मला वाटतं बऱ्यापैकी यातला कच्चेपणा कमी झालेला आहे आणि सोनेरी रंगावर झालं की एका ताटावर आपण हे काढून घेणार आहोत. आणि आपण घेतलेल्या जिन्नसा साधारणतः एक 7 ते 8 असे हे छोटे छोटे आकाराचे हे नाश्त्याचे प्रकार तयार होतात. मुलांना एक 3 ते 4 जरी दिले तर अगदी पोटभरीचा हा नाश्ता ठरू शकतो. बाहेरून मस्त कुरकुरीत आहे, आतून छान खुसखुशीत, पोकळ आहे, जाळीदार आहे आणि मस्त आणि झटपट आहे. सेम पिठाचे चपातीसारखं लाटून तुम्ही पराठ्यांप्रमाणे भाजून खाऊ शकता. पुरीप्रमाणे छान पुऱ्यासुद्धा तुम्ही याचे करू शकता. अगदी वेगवेगळे प्रकार तुम्हाला करून खाता येतील. जर घरामध्ये नाश्त्यासाठी काही पूर्वतयारी नसेल, अचानक काही खावंसं वाटलं, मुलांना मधल्या वेळेत देण्यासाठी असा हा बटाट्यापासून कुरकुरीत नाश्ता नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.